नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण बघूयात क्रिकेट आणि bollywood काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रणवीरला चूक पडली महागात. maldives च्या 3 उपमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर boycott Maldives असा ट्रेंड सुरू झाला आहे. त्यामुळे maldives चे पर्यटन अडचणीत आले आहे. या वादात bollywood आणि अन्य सेलिब्रिटींनीही उडी घेतली. अनेकांनी लक्षद्वीप आणि अंदमानसह भारतातील अन्य पर्यटन स्थळांबाबत पोस्ट टाकले आहेत. अभिनेता रणवीर सिंगनेही अशीच एक पोस्ट टाकली होती. ती चूक त्याला चांगलीच महागात पडली आहे. यानंतर त्याला त्याची पोस्ट डिलीट करावी लागली. रणवीर सिंगने चाहत्यांना लक्षद्वीपला भेट देऊन भारतीय संस्कृतीचा विलक्षण अनुभव घेण्याचे आवाहनही त्यांनी केले. तो म्हणाला की 2024 या वर्षात भारतातील विविध ठिकाणी भेटी देऊन आणि भारतीय संस्कृती अनुभवण्याची संधी साधूया. देशात पाहण्यासारखी निसर्गरम्य ठिकाणे आणि अनेक समुद्रकिनारे आहेत. या पोस्टसोबत त्याने एक फोटो पोस्ट केला. मात्र हा फोटो maldives च्या असल्याचा दावा नेटकऱ्यांनी केला. यानंतर नेटकऱ्यांनी रणवीरला ट्रोल करण्यास सुरुवात केली. maldives वर बहिष्कार टाकण्यासाठी आता ranvir maldives चाच फोटो वापरत आहे असे एकाने, तर लक्षद्वीपचे प्रमोशन करण्याच्या नादात रणवीरने maldives चा फोटो पोस्ट केला आहे अशी दुसऱ्याने प्रतिक्रिया दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर bollywood, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.